नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत Spring Meadows Hospital versus Harjot Ahluwalia या केस संदर्भात. ही केस म्हणजे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने 25 मार्च 1998 ला वैद्यकीय निष्काळजीपणा प्रकरणामध्ये दिलेला महत्वपूर्ण न्याय निर्णय असा आहे. कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट मध्ये वैद्यकीय सेवा आल्यानंतर त्याचा ज्यावेळी स्टाफची एखादी चूक होते आणि त्यामुळे हॉस्पिटल कसं जबाबदार धरलं जाऊ शकतं, लहान बालकांमध्ये जर एखादी हलगर्जीपणा झाला, निष्काळजीपणा झाला आणि त्यामुळे मृत्यू ओढावला, पालकांना कशा पद्धतीने त्या ठिकाणी कम्पेन्सेशन अलाउ केलं जाऊ शकतं किंवा मेंटल अगोनी कम्पेन्सेशन कसं मिळू शकतं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा न्याय निर्णय आहे. पहा, डिसेंबर 1993 ला एक मायनर मुलगा ताप आणि उलट्या झाल्यामुळे एका नर्सिंग होम मध्ये दाखल केला जातो. दाखल झाल्यानंतर वरिष्ठ बालरुग्ण असतात जे तपासणी करतात, निदान टायफॉइड असं केलं जातं आणि औषधोपचार जे आहेत ते सुरू केले जातात. त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या नर्स असतात त्या रुग्णाला लॅरियागो इंजेक्शन देतात. लॅरियागो इंजेक्शन देण्यापूर्वी त्या ठिकाणी सेन्सिटिव्हिटी टेस्ट म्हणजे संवेदनशील चाचणी केली जात नाही. ते इंजेक्शन दिल्यानंतर तो मुलगा जागेवर कोसळतो. जे रेसिडेंट डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध असतात ते CPR देतात, जीवनावश्यक सगळे उपचार करायचा प्रयत्न करतात, परंतु रुग्णाची सुधारणा होऊ शकत नाही आणि रुग्णाला मोठ्या रुग्णालयामध्ये रेफर करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी भासते. ज्या ठिकाणी रुग्ण रेफर केला जातो त्या ठिकाणी रुग्णाची अवस्था व्हेजिटेटिव्ह स्टेट म्हणजे पूर्णपणे मेंदू विकार अवस्थेमध्ये, म्हणजे मेंदू मृत आहे अशा अवस्थेमध्ये तो पोहोचलेला असतो. कायम स्वरूपाचं त्या ठिकाणी मेंदूला आघात झालेली परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली असते. मग पालक जे आहेत की वैद्यकीय निष्काळजीपणा संदर्भात नुकसान भरपाईची मागणी करत NCDRC कडे तक्रार करतात. NCDRC यामध्ये निर्माण देतात की मायनरसाठी 12.5 लाख रुपये, पालकांसाठी 5 लाख रुपये आणि विमा कंपनीला जे आहे ते 12.5 लाखाच्या आसपास जे आहे ते या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी हा आदेश दिला जातो. सुप्रीम कोर्टामध्ये या निकाला संदर्भात अपील केलं जातं. सुप्रीम कोर्ट हा निकाल कायम ठेवतं आणि या न्याय प्रक्रियेचा जो काही खर्च आलेला आहे तो देखील प्रतिवादींना दिला जातो.
आरोप असे होते पहा की फिर्यादींची बाजू, पालक होते त्या मुलाची, त्यांचं असं म्हणणं होतं की मायनर आणि पालक हे दोन्हीही कंझ्युमर मध्ये येतात. सेवा घेतलेली व लाभार्थी म्हणून दोघांचाही समावेश त्या ठिकाणी असू शकतो. पालकांना मुलाच्या स्थितीमुळे मानसिक त्रास आणि भविष्यातील जो काही खर्च येणार आहे, बांधिलकी राहणार आहे, याचा विचार केला पाहिजे. नर्स आणि डॉक्टर यांचा दोष असेल तर हॉस्पिटल देखील जबाबदार राहू शकतं, ज्याला आपण व्हायकेरियस लायबिलिटी, रिस्पॉन्डंट सुपिरियर किंवा captain of the ship doctrine असं किंवा let the master answer ही जबाबदारी त्या ठिकाणी फिक्स केली गेली पाहिजे. आणि हॉस्पिटलचे जी आहे बाजू अशी होती की आमच्या कुठल्याही औषधाने ऍडव्हर्स रिॲक्शन होऊ शकते, याला दोष म्हणता येणार नाही. पालक कंझ्युमर नाहीत, फक्त पेशंट जो होता मुलगा त्याला ट्रीटमेंट केलेली आहे. कंझ्युमरची व्याप्ती मायनर आणि पालक या दोघांनाही लागू शकते असं या न्यायालयाने यामध्ये निर्णय दिलेलाच होता. निष्काळजीपणा असलेबाबत सिद्ध होत आहे हे सांगितलं आणि जी काही नुकसान भरपाई आहे ही पुढे तशीच ठेवण्यात आली. बघा, साध्यातली साधी वैद्यकीय चूक म्हणजे इंजेक्शन देण्यापूर्वी सेन्सिटिव्हिटी तपासणी करणे हे न केल्यामुळे हॉस्पिटलवरती नुकसान भरपाईचा मोठा बोजा त्या ठिकाणी आला. पालकाला मानसिक त्रास झाला तर त्याला नुकसान भरपाई मिळू शकते. कंझ्युमर प्रोटेक्शन ऍक्ट अंतर्गत बेनिफिशियरी म्हणून पालक देखील त्या ठिकाणी धरले जाऊ शकतात. मायनरच्या नुकसान भरपाईसाठी पालकांना देखील मेंटल अगोनी कम्पेन्सेशन त्या ठिकाणी अलाउ केलं जाऊ शकतं. नर्सिंग स्टाफ किंवा डॉक्टर्स यांच्या चुकीमुळे हॉस्पिटलला कसं त्या ठिकाणी नुकसान भरपाई भरावी लागू शकते, यासाठी हा 25 मार्च 1998 ला दिलेला न्याय निर्णय हा खूप महत्वाचा न्याय निर्णय होता. या न्याय निर्णयाचा आधार घेऊन पुढे अनेक लँडमार्क जजमेंट्स मध्ये हे लँडमार्क सायटेशन म्हणून जे आहे ते आपल्याला दिसून येतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.